स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी Mahayuti चा फॉर्म्युला ठरलाय, तो आमचे तीनही नेते योग्य वेळी बाहेर काढतील असा दावा मंत्री Uday Samant यांनी केला. स्थानिक पातळीवर काही हेवेदावे असतील त्यावरही तोडगा काढण्याचा आणि निर्णय घेण्याचा अधिकार तिन्ही नेत्यांना आहे. या निवडणुका आमच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे आम्ही स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. निवडणुका लढवताना सर्व विचार केला जाईल, त्यानुसारच निर्णय घेतला जाईल असंही Uday Samant यांनी म्हटलं.
आहे. पण तो रणनीती असते, गोपनीय असतो, तीनच नेत्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आमचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आमचा फॉर्म्युला जसा विधानसभेला सक्सेस झाला, यशस्वी झाला, त्याच्यापेक्षा किंबहुना दुपटीनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यशस्वी होईल.
निर्णय तिन्ही नेत्यांकडेच असणार.
हा तिन्ही शेवटी ते पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. त्यामुळे आमचा तिघांचा ने-, जो फॉर्म्युला आहे तो त्या तिघांनी ठरवलेला आहे. आणि मी काय सांगितलं की विधानसभेला जे झालं त्याच्या दुप्पट प्रतिसाद स्थानिक स्वराज्य संस्थेला हा Mahayuti ला मिळणार आहे.